पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामधी घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामधी घ्याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामधी घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामधी घ्याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. फराळाला करीते मी बदामाचा हलवा, फराळाला करीते मी बदामाचा हलवा, तुमच्या संगे देवा रुक्मिणीला बोलवा, तुमच्या संगे देवा रुक्मिणीला बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. फराळाला करीते मी ताक आणि लोणी, फराळाला करीते मी ताक आणि लोणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. फराळाला करीते मी भगर आमटी, फराळाला करीते मी भगर आमटी, उचलून घ्या ना देवा खोबऱ्याची वाटी, उचलून घ्या ना देवा खोबऱ्याची वाटी. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना, माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. फराळाला करीते मी साबुदाणा वडा. फराळाला करीते मी साबुदाणा वडा. उचलून घ्या ना देवा बर्फी आणि पेढा. उचलून घ्या ना देवा बर्फी आणि पेढा. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानामध्ये घ्याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना. माझ्या घरी एकादशीला फराळाला याना.